मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता आणि आपण त्याच्याबद्दल तुम्हाला पाच मिनटं वेळ दिला होता चर्चा करायला, की आपलं वडाचं झाड आहे शाळेपुढचं, त्या झाडाखाली कोणाची मीटिंग भरली रे?
कुत्र्यांची.
कोणवारी भरली रे?
रविवारी.
रविवारी मीटिंग भरली होती, आहे का नाही? सगळे कुत्रे लांबरवाडीचे, सावरगावचे, काळण वस्तीचे, सप्रे वस्तीचे, शिंदेखाडे वस्तीचे सगळे गोळा झालते, आहे का नाही?
हो.
आणि त्यांना मीटिंग चांगली रंगात आली होती. मग कशासाठी मीटिंग भरली होती? मी तुम्हाला प्रश्न केला होता, तुम्हाला पाच मिनटं वेळ दिला होता. हा तुम्ही विचार केला असेल.
हो.
सगळ्यांनी विचार केलाय?
हो.
नक्की विचार केलाय? सांग बरं चिवे, मग उभं राहून सांग बरं एकदा, मीटिंग कशासाठी भरली होती का? उभा राहा. तुला काय वाटतं, मीटिंग कुत्र्यांनी ते कशासाठी भरली होती? नीट उभा राहा, फ्रॉक खाली ठेव. हां, आठवत नाही?
कुत्र्यांनी गमती आणायसाठी मीटिंग भरली होती.
कशासाठी भरली होती?
गमती.
गमती आणण्यासाठी.
हो.
बर, अजून कोण सांगतंय बरं? आसावरी सांगते का? आसावरी
कुत्र्याने मीटिंग खेळायची भरली होती.
काय याची खेळायची?
खेळायची. खेळायची.
खेळायला. हा, मग काय काय खेळायचं ठरवायसाठी मीटिंग भरली होती का?
हो.
बर, गाणं सांग रे, कशाला भरली होती मीटिंग?
काय? कुत्रे रनिंग करायसाठी, कुत्रे खेळायसाठी आले होते.
बर, सगळे कुत्रे खेळायसाठी चालते का रे?
मीटिंग भरली. नाही.
बर,
मी सांगू सर, मला आलंय.
सांग बरं, हानू सांग बरं.
कुत्रे कुत्रे बोलण्यासाठी मीटिंग भरवली होती.
हा, मग काय विषय होता? बोलणारच होते मीटिंगमध्ये, पण काहीतरी विषय असेल ना.
सांगा मी सर त्याला विषय.
हं. सांग बरं सोनल.
कुत्रे अभ्यास झाला का?
हां, सोनल सांग. हां बस.
कुत्रे पोहण्यासाठी मीटिंग करत होते.
हां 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 सोनल कशासाठी भरले ते?
त्यांना
काय करायचं होतं मीटिंगमध्ये?
कुत्र्यांनी पोहण्यासाठी मीटिंग केली.
आठवत नाही? हां, अमृत सांग. हां बस सोनल, आठवल्यावर सांग मला. हां
एखादा कुत्रा मेला होता का, त्यासाठी त्यांनी मीटिंग भरवली होती.
हां, आपला कुत्रा मेला आहे, त्याला श्रद्धांजली व्हायची आपल्याला, म्हणून मीटिंग भरली होती.
सर मी सांगाय. सर मी सांगू.
हां, गाणं सांग रे.
कुत्रे पोहण्यासाठी मीटिंग केली होती.
हा, आता उन्हाळा लागलाय, आपल्याला पवायला जायचं आहे. कुठं पवायला जायचं आहे का नाही?
कुत्र्यांनी पोहण्यासाठी मीटिंग केली होती.
हां हां हां, चिवे चिवे.
कुत्र्यांना पाणी भेटत नव्हतं म्हणून त्यांनी मीटिंग बोलवली होती.
हा, लोक माणसं कुत्रं माणसाला पाणीच प्यायला ठेवीत नव्हते, म्हणून आता आपलं पाणी कुठे प्यायचं म्हणून मीटिंग ठरली होती.
मला काय सांगू?
हा, चिवे सांगा.
सांगू.
करत होते.
हा,
दोन कुत्रे दोस्ती करत होते.
दोन कुत्र्यांची दोस्ती लागली होती आहे का नाही? बर. हा
कुत्रे जेवण गोळा करण्यासाठी मीटिंग ठेवली.
हा आपण जेवण गोळा करीत जाऊ. हा प्रीती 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 थांब, प्रीतीला.
कुत्र्यांनी ते कुत्र्यांना जेवायचे होते म्हणून त्यांनी मीटिंग केली.
बर, जेवायसाठी मीटिंग भरली.
मी जेवण आणलं.
खंडू कसं, खंडू सांग रे.
दोन कुत्र्या दोन कुत्रे दोस्त होते, एक दुश्मन होता म्हणून त्यांना त्याला सबक शिकायचे होते म्हणून त्यांनी मीटिंग केली होती.
हा, दोन कुत्र्यांच्या भांडणात सबक शिकवायचं होता म्हणून. हा, सार्थक सार्थक. हा,
कुत्र्यांनी मीटिंग बोलण्यासाठी लावली होती.
अरे पण काहीतरी बोलत असतील ना ते.
विषयावर मीटिंग लावली.
ब हा, कोणत्या विषयावर मीटिंग लावली?
विषयावर
विषयच सांगायचेत ना मग.
गणित वजाबाकी बेरीज
पहा बरं. हा, आपली बेरीज गणित वजाबाकी चुकती. हा हा हा,
सर्व सांगू कुत्रे
काय करत होते?
कुत्रे वडा खेळत होते.
हे आसावरी सांगा.
नाही नाही नाही. शाळा
आसावरीला आसावरीला
कुत्रे शाळा बनवण्यासाठी मीटिंग ठेवली.
खाली बस गणू, खाली बस. आसावरी आसावरी. हा
कुत्र्यांनी वाचायची मीटिंग.
हा, आपलं पुस्तक वाचायचंय म्हणून मीटिंग भरली होती. हा हा, आदित्य आदित्य
आले आता. कुत्र्यांना एकत्र राहायचं होतं म्हणून त्यांनी मीटिंग ठरवली होती.
काय झालं?
कुत्र्यांना एकत्र राहायचं होतं म्हणून त्यांनी
हा, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, आपल्याला माणसाला. हा,
कुत्र्यांनी शाळा कुत्र्यांनी शाळा बांधण्यासाठी मीटिंग ठेवली.
शाळा बंद करून टाकायची होती त्यांना,
शाळा बांधण्यासाठी.
शाळा बांधायची होती त्यांना. बर बर, अजून आरती सांगा. हां हां,
कुत्र्यांनी कुत्र्यांनी त्यांना जेवायची सोय नव्हती म्हणून त्यांनी मीटिंग.
त्यांना जेवायची सोय होत नव्हती म्हणून मीटिंग भरली होती. बर.
सर मला
हा, अमृता सांगा, अमृता सांगू दे मग तुला.
एखादा एक कुत्रा वडील झाला होता, त्यामुळे त्यांनी त्याला भेटण्यासाठी मीटिंग ठरवली होती.
काय झालं?
एक कुत्र होत असते.
बर बर बर. हां हां
एक कुत्रा वडील झाला होता, त्यामुळे त्यांनी त्याला भेटण्यासाठी
हा, एका कुत्र्याला बाळ झालं होतं.
सर मी सांगू?
हां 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 हाय हां,
कुत्र्यांना मराठी या विषय जुळत नव्हता म्हणून त्यांनी मीटिंग ठेवली. मीटिंग ठेवली.
कुत्र्याला मराठी विषय जमत नव्हता म्हणून त्यांनी मीटिंग ठेवली होती. बर. आदित्य आदित्य आदित्य. हां, आदित्य झाले हानू तुझा. हां, आदित्य सांग. हां हां,
मी सांग का? कुत्र्याची शेपूट वाकडी का आहे म्हणून त्यांनी मीटिंग
अरे आपलं शिपूटच वाकडं गमन आहे म्हणून मीटिंग ठेवली होती त्यांनी. <laughs> हानू सांग बरं, कमन ठेवली होती मीटिंग त्यांनी?
कुत्र्याची शेपूट तुकडे.
हां हां, नाही झालं. हां, चला.
एका माणसाने कुत्र्याला असं दगडाने हाणलं, त्याच्यामुळे मीटिंग केली होती.
हा, त्या माणसाने ऐक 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 त्या माणसाने आपल्याला दगड आणला, त्या माणसाचा काय बंदोबस्त करायचा त्यासाठी मीटिंग ठेवली होती. हा हा
एका कुत्र्याची शेपटी तुटली होती म्हणून मीटिंग ठेवली होती.
हा कुत्रे शिपूट दिला कोणत्या दवाखान्यात न्यायचं म्हणून मीटिंग ठेवली होती का? हा
एका गावातली शाळा बंद झाली होती म्हणून त्यांनी मीटिंग.
हा, एका गावातले शाळा बंद झालते. हा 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 थांब थांब, तिला चिवीला सांगू दे. चिवे सांगा.
एका कुत्र्याला एका कुत्र्याचं दुखत होतं म्हणून मीटिंग.
हा, त्याला कोणत्या दवाखान्यात न्यायचं म्हणून ठरले होते. हा, सोनल सोनल.
कुत्र्यांना शिकार करायची होती म्हणून त्यांनी मीटिंग केली होती.
हा, कुत्र्यांना शिकार करायची होती. हा,
भोकण्याची
खाली एकाच जणांनी उभं राहायचं. हा, एका वेळेस. हा हा सोनल.
त्यांना भोकण्याची कुस्ती लावायची होती.
हा, भोकण्याची कुस्ती स्पर्धा लावायची होती. राईट. हा
कुत्रे कुत्रे घडी आणण्यासाठी मीटिंग लावली.
हा, मालक आपल्याला घरी नेते.
कुत्र्यांनी घडी आणण्यासाठी मीटिंग लावली.
हा, आदित्य आदित्य आदित्य. हा, आहे ऐका.
माकडे त्यांना खूप त्रास देत होते म्हणून त्यांनी मीटिंग ठरवली.
राईट, माकडाला त्रास येतो, माकडाचा बंदोबस्त करायला मीटिंग लावली होती. हा हा
कुत्रे माक कुत्रे माकडा कुत्रे कुत्र्यांसोबत भांडणं करत होते, त्यामुळे भांडण.
हा, म्हणून ते भांडण भांडण सोडायला मीटिंग लावली होती. हा.
कुत्रे दुसऱ्यांच्या कुत्र्यासोबत भांडणं करत होते म्हणून मीटिंग.